त्यांच्या वैष्णवीच्या कुटुंबासोबत तिच्या आई वडील असतील तर सगळे जे त्यांचे नातलग आहेत अं यांच्यासोबत या संपूर्ण घटनेची आम्ही एक त्या संदर्भातली एक माहिती त्यांच्याकडून घेतली चर्चाही त्यांच्यासोबत केली आणि कुटुंब म्हणून त्यांच्या लेकीला न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून त्यांना काय अपेक्षित आहे खर तर स्वतःची लेख त्यांनी गमावलेली आहे त्याच्यामुळे तिची अं आपल्या पोटच्या गोळ्याची भरपाई तर कोणच करू शकत नाही ज्या परिस्थितीला ते सामोरे गेलेत आणि जी विकृती त्यांनी अनुभवलेली आहे नीच प्रवृत्ती आहे आणि ज्या अनुभवातून ते गेलेले आहेत ते ऐकून खर तर संतापी झाला त्या आई वडिलांसाठी म्हणजे कस त्यांच्या मुलीनी नातोआनी त्याचं बाळ नऊ महिन्याच आहे आणि ज्या परिस्थितीतून गेले हे म्हणजे फार वेदनादायी आहे आम्ही त्या त्यांच्या लेकीला त्या भगिनीला आमच्या न्याय देण्याच्या दृष्टिकोनातून तुन। जे काही करता येईल म्हणजे विभाग म्हणून असेल सरकार म्हणून असेल ते आम्ही पूर्णपणाने त्यांच्यासाठी करण्याचा प्रयत्न करतो

तरी दहा किलोमीटरच्या पेरी पेरीत असलेले बाळ घरी आणून देण्यासाठी याच्यामध्ये पोलिसांच्या कामात इतका मोठा दिसतोय सगळे आता हंग निर्माण दिवसानंतर हे प्रकरण राज्यभर त्यानंतर घातल्यानंतर आलाच म्हणून असं नाही पण मग राजकीय पुढारी इकडे सगळे यायला लागले जेन्यमरी त्या केसेस घडतात त्याच्या बाबतीमध्ये सेन्सिटिव्हिटी असायला हवी ते सेन्सिटायझेशन पोलिसांमध्ये दिसत नाही एक तर सगळ्यात महत्वाचा मुद्दा व्यवस्था म्हणून एक तर याच्यामध्ये एक दोन गोष्टी आहेत की म्हणजे त्यांच्या कुटुंबासोबत चर्चा करत असताना जे काही चर्चा झाली त्यानुसार मी काही त्याच्यामध्ये अधिकचंही करणार नाही कारण त्या कुटुंबाला न्याय देणं हे सगळ्यांच्या दृष्टीने अधिकच महत्वाचं आहे राजकीय दृष्ट्या एक लोकप्रतिनिधी म्हणून किंवा विभागाचं एक प्रतिनिधित्व म्हणून आम्ही येणं हे काही कुठल्या कुटुंबावर किंवा त्यांच्यावर काही आम्ही करत असणारे काही उपकार नाहीये एक जबाबदारी त्या निमित्ताने आहे पण त्यांनी पोलिसांकडे या संदर्भात तक्रार केल्यानंतर जर पोलिसांकडनं कुठली हलगर्जी झालेली असेल तर निश्चितपणाने त्या बाबतीतलं मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब असतील किंवा उपमुख्यमंत्री अजितदादा असतील यांनी सुद्धा या संदर्भामध्ये जी काही योग्य ती कारवाई आहे बारकाईनं ते करतीलच माझ्या माहितीनुसार आता जी काही सुरुवातीला तीन टीम नेमले होते आता सहा ती टीम त्याच्यामध्ये नेमण्यात आलेल्या तीन जे आरोपी आहेत त्यांना अटक करण्यात आलेली आहेत दोन आणखीन फरार आहेत तर त्यांना शोधण्याची जी मोहीम आहे त्याच्यासाठी त्यांनी त्या तीन ज्या सहा टीम्स आहेत या त्यांनी नेमलेल्या आहेत या व्यतिरिक्त ज्या वेळेला दोन दिवसापूर्वी घटना झाली त्यावेळेला साधारणपणे पहिलं आत्महत्या म्हणून ती समोर आली आणि त्याच्यानंतर ज्या वेळेला पीएम करण्यात आलं पोस्टमॉर्टम करण्यात आलं त्यावेळेला त्याच्यामधून काही बाबी लक्षात आल्या त्याच्यानंतर हळूहळू त्याच्यातले एक एक एक, -एक बाबी ह्या उलगडत गेल्या पण ते बाळ जे आहे नऊ महिन्याचं ते पहिलं ह्या कुटुंबाकडे सुखरूप सुपूर्त करणं हे जास्ती त्याच्यामध्ये महत्वाचं होतं कारण त्यांनी स्वतःची लेख गमावलेली आहे आज न्यायालयाकडनं किंवा पोलिसांकडनं इतर ह्याच्याकडनं जी काही कारवाई आहे त्या आरोपींवर ती होईल त्याबाबत काही दुमत नाही पण पहिलं प्राधान्य होतं की त्या बाळाला सुखरूप त्यांच्या ह्याच्यातून आणणं ते सुरुवातीच्या कालावधीमध्ये वैष्णवीच्या कुटुंबाने त्यांच्या परीनं करण्याचा प्रयत्न केला स्वाभाविकरित्या म्हणजे त्यांनी ती धडपड स्वतःची मुलगी गमावलेली असताना पण पहिलं त्यांनी तो विचार केला की बाळाला आपण आणलं पाहिजे ते करत असताना त्यांना काही अडीअडचणी आल्या त्याचाही मी फार कारण त्यांचा कुटुंबाचा तो शेवटी वय मी सांगते मी त्याचबद्दल बोलते दोन दिवस साधारणपणे त्या ह्याला झाले आणि सुरुवातीच्या कालावधीमध्ये कुटुंबानेही आपल्या पद्धतीनं प्रयत्न केला की ते बाळ त्यांच्याकडे सुखरूप यावं शेवटी मुलगी त्यांनी गमावलेली होती पण बाळ कुठेही त्याला दुखापत होऊ नये किंवा त्याला काही ह्या सगळ्या ह्याच्यात होऊ नये ही त्यांच्या त्यांच्यामध्ये असणारी काळजी पहिली काळजी होती आणि त्याच्यानंतर आज मला वाटते बाळ त्यांच्याकडे आलेलं आहे सुखरूप आम्ही तर पहिली त्याच्यामध्ये हे केलेली आहे की चांगल्या कडून लहान मुलांचे जे डॉक्टर असतात त्याच्याकडनं बाळाचं जे रुटीन चेकअप आहे ते त्या ठिकाणी त्यांनी करून व्यवस्थितरित्या घ्यावं कारण ते आता त्यांच्याकडे आहे आणि ते पुढेही त्यांच्याकडे राहण्याच्या दृष्टिकोनातून ज्या ज्या काही बाबी आहेत त्या संदर्भामध्ये पण जी काही त्या कुटुंबासोबत चर्चा आहे लिगॅलिटीनुसार ही सुद्धा आम्ही त्या निमित्ताने त्यांच्या सोबत केलेली आहे पण मी म्हटल्याप्रमाणे जर पोलिसांकडून काही हलगर्जीपणा झालेला असेल किंवा काही त्याच्यामध्ये जर काही कुचराई झालेली असेल तर त्या संदर्भातली योग्य ती दक्षता ही निश्चितपणाने घेण्यात येईल आणि याच्याही व्यतिरिक्त दुसरी गोष्ट की दोन दिवसापूर्वी ते खूप शॉकमध्ये होते ते संपूर्ण कुटुंब त्यावेळेला कदाचित काही बाबींचा त्यांना पोलिसांना किंवा काही माहिती देण्यामध्ये कारण शेवटी मध्ये असणारी व्यक्ती त्यावेळेला जितकी माहिती त्यांना देता आली ती त्यांनी दिली ही त्या ही केस त्या मीच जी काही माणसं आहेत किंवा जे आरोपी आहेत त्यांच्या विरोधात आणखीन काही जर बाबी त्यांना नमूद करायच्या असतील जरी त्यांनी दोन दिवसापूर्वी तक्रार नेमलेली असेल तर त्या सुद्धा पोलीस असेल विभाग असेल किंवा इतर जे काही त्या संबंधात नेमलेली जी टीम आहे त्यांच्याकडे त्यांना निश्चितपणाने करता येणार आहेत कारण शेवटी दोन दिवसापूर्वी असणारे म्हणजे एका बाजूला मुलगी गमावल्याचं दुःख आणि दुसऱ्या बाजूला बाळ त्यांच्याकडे यावं ह्यासाठीचे धडपड या याच्यामध्ये काही जे त्यांचे गेल्या काही महिन्यांचे जे काही आलेले अनुभव असतील ते कदाचित त्यांचे नमूद करायचे राहिलेले असतील आणखीन काही ती तक्रार स्ट्रॉंग करण्याच्या दृष्टिकोनातून राहिलेले असतील तर ते सुद्धा ज्या बाबी आहेत त्या कुटुंब निश्चितपणाने आणखीन त्याच्यामध्ये उलगडा करू शकतात आणखीन काही ती तक्रार स्टॉर्म करण्याच्या दृष्टिकोनातून राहिलेले असतील तर ते सुद्धा ज्या बाबी आहेत त्या कुटुंब निश्चितपणाने आणखी त्याच्यामध्ये उलगडा करू शकतात आत्ताच्या सध्याच्या घडीला आपलं प्राधान्य हे आहे की जे आरोपी दोन फरार आहेत ते त्या ठिकाणी पोलिसांनी त्यांचे जे टीम्स लावलेले आहेत त्यांनी त्यांचा शोध तातडीनं घेणं ते एकतर पहिलं जेलमध्ये गेले पाहिजेत एक दुसरी त्याच्यामधली महत्वपूर्ण गोष्ट की ही केस ही स्ट्रॉंग झाली पाहिजे मग ह्यासाठी आणखीन काही विटनेसेस या संदर्भातले असतील किंवा त्यांचे आधीचे जे काही त्यांचे इतर ज्यांना काही अशा पद्धतीचा अनुभव आलेला असेल जे आज काही समोर आलेले असं पाहायला मिळतंय त्यांना आणखीन काही त्या संदर्भामध्ये काही ऍडिशन करायचे असतील केस स्ट्रॉंग होण्याच्या दृष्टिकोनातून आणि आरोपींना कडक शिक्षा होण्याच्या दृष्टिकोनातून ज्या काही बाबी आहेत त्या सगळ्या निश्चितपणाने शासनाच्या आणि पोलीस विभागाच्या वतीने केल्या जातात पुरामुळे काही किलोमीटर अंतरावर राजीमाला त्यांच्यावर पोलीस शासन राहतात त्या सतत जातात मात्र अजूनही त्यांनी या कुटुंबियाची भेट घेतली नाही या संपूर्ण घटनेची दखल घेण्यासाठी त्यांना पाच दिवस लागले तर त्यांच्यावर एक असं जे विश्व आरोप केला जातो त्याच यालाच एक प्रश्न आहे की हजवण्याच्या मोठ्या सोनेने आरोप केला की मला मार आलो त्यावेळेस मी महिलावर तक्रार केली तर त्याच वेळेस तक्रारीची दखल घेतली असेल जो वैष्णवीचा जीव वाचला जर त्यांच्या जी काय आपण म्हटलात त्या मोठ्या सुनेनी जर या संदर्भामध्ये आयोगाकडे तक्रार केली असेल आणि कुठल्या आयोगाच्या स्तरावर जर त्याच्यावर दुर्लक्ष झालं असेल तर त्या संदर्भात सुद्धा योग्य ती निश्चितपणाने केली जाईल कारण कदाचित जर त्या वेळेला सहा महिन्यापूर्वी दक्षता घेतली गेली असती तर एक जिनी तक्रार केलेली आहे तिलाही न्याय मिळाला असता आणि तसं पाहिलं गेलं तर साधारणपणे तिचेही अनुभव जे काही आहेत ते त्या संदर्भातले सार म्हणजे मोठी ज्या आज ज्यांनी त्या संदर्भामध्ये माध्यमांसोबत किंवा पुढे येऊन ज्यांनी त्या संदर्भामध्ये उल्लेख केलेला आहे आणि या कुटुंबाला म्हणजे वैष्णवीला पण आलेले अनुभव साधारणपणे समान आहे एवढंच आहे की त्यांनी ती म्हटली तिच्या नवऱ्याची साथ असल्यामुळे ती तिथून बाहेर पडले आणि आज सुदैवाने ती सुखरूप आहे पण तक्रार करून पण जर त्याच्यावर काही कारवाई झाली नसेल किंवा हलगर्जीपणा झालेला असेल तर निश्चितपणाने त्या संदर्भातली सुद्धा चौकशी ही केली जाईल तातडीने केलेली जाईल आणि कुणी जो हालगर्जीपणा केलेला असेल तर त्याला सुद्धा त्यामध्ये शेवटी अशा पद्धतीची घटना घडते निषेधार्थच आहे दुर्दैवीच आहे याबाबत काही दुमत असण्याचं काही कारण नाहीये आज सत्तेवर कोणी असलो आज निलमताई उपसभापती म्हणून आहेत त्यांचेही काही विशिष्ट अधिकार असतात आयोगाचे काही असतात मंत्रालय स्तरावर असतात किंवा शासनाचे गृह विभागाचे किंवा इतर यांचे सुद्धा काही असतात तर त्या संदर्भामध्ये मला असं वाटतं की कुटुंब म्हणून आता त्या कुटुंबाला न्याय मिळवून देणं हे अधिकाधिक जास्त गरजेचं आहे आज मुख्यमंत्री राज्याचे असतील त्यांनी या केसमध्ये म्हणजे ते मिनिट टू मिनिट अपडेट घेऊन आहेत अजितदादा सुद्धा याच्यामध्ये अपडेट घेऊन आहेत आणि सगळे मिळून आज निलंमताई असतील काय मी असेल काय आणखीन कुणी असेल काय आम्ही सगळे हे वैयक्तिक आदिती मंत्री म्हणून निलमताई उपसभापती म्हणून का देवेंद्र फडणवीस साहेब मुख्यमंत्री म्हणून किंवा अजितदादा उपमुख्यमंत्री म्हणून नाही तर आम्ही सगळे आमची एक नैतिक जबाबदारी आहे त्या कुटुंबाला न्याय देणं ह्या दृष्टिकोनातून पुढच्या कालावधीमध्ये आम्हाला सगळ्यांना पावलं उचणं हे गरजेचं आहे आज त्या कुटुंबाला कोण चुकलंय कुणी काय केलंय याच्यापेक्षा त्यांची आज त्यांनी लेख गमावलेली आहे आणि तिला न्याय देणं आणि त्या बाळाला सुखरूप ठेवणं या दोन गोष्टींचं त्यांचं प्राधान्य आहे आणि आम्हाला सुद्धा त्या कुटुंबाला आणि त्या गमावलेली जी आमची भगिनी आहे तिला न्याय मिळवून देणं ही आमची दोन हजार एकवीस मध्ये जवळपास महाराष्ट्र निश्चितच ज्या वेळेला शक्ती कायदा तयार करण्यात आला त्यावेळेला त्यामध्ये विविध गोष्टींची किंवा या सगळ्या बाबींचा त्याच्यामध्ये समावेश केला गेला पण केंद्राचे काही कायद्यामध्ये जे काही बदल चांगले बदल जे करण्यात आलेले आहेत ते शक्ती कायदा आणि ते थोडे सिमिलर होते त्याच्यामुळे आता रिवाळीच एक शक्ती कायदा त्याच्यामध्ये देवेंद्र फडणवीस साहेब स्वतः मुख्यमंत्री म्हणून त्याचा ते, ते पाठपुरावा आणि ते कशा पद्धतीनं लवकरात लवकर केंद्र शासनाकडनं मंजूर होईल यासाठी सुद्धा प्रयत्न करत आहेत पण पन साधारणपणे एक बाब आपण याच्यामध्ये लक्षात घेतली पाहिजे की अशा पद्धतीच्या केसेस म्हणजे आता ही जी सहा महिन्यापूर्वी जी काही तक्रार आली असेल आणि त्याची जर नोंद नसेल घेतली गेली तर गंभीरच आहेत पण अशा पद्धतीच्या तक्रार जर महिला आयोग असेल किंवा इतर कुठल्या विभागांकडे किंवा गृह विभागाकडे प्राप्त झालेल्या असतील तर आज ही जी झालेली दुर्दैवी घटना आहे त्यानुसार त्या सगळ्या आलेल्या तक्रारींचा सुद्धा आम्ही त्या ठिकाणी जो काही रिव्ह्यू आहे तो घेऊ मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांसोबत दोन्ही उपमुख्य